मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्जुन साल ही कुठल्या कुठल्या आजारासाठी फायदेशीर आहे आणि ती कशी घ्यायची याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. विनंती असेल व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. चला तर मग पाहूया. मित्र हो, जर तुमच्या शरीरामध्ये खराब चरबी अर्थात कोलेस्टेरॉल वाढलेला असेल, ट्रायग्लिसराईड आणि एल डी एल नावाचे लिपिड जास्त प्रमाणामध्ये वाढून तुमच्या रक्तवाहिन्या अरुंद होत असतील किंवा हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा झाली असेल आणि त्यामुळे हृदयाला व्यवस्थित पुरवठा होत नसेल, हृदयाच्या मध्ये ब्लॉकेजेस असतील, हार्ट ब्लॉकेजेस असतील, पॅरालिसिस सारखा आजार झाला असेल, उच्च रक्तदाब अर्थात तुमचा रक्तदाब सतत वाढलेला असेल, डायबिटीस अर्थात रक्तातील साखर वाढली असेल, पोटामध्ये अल्सर झाला असेल, रक्तस्रावाच्या संबंधित कुठले आजार असतील, तुम्हाला सतत सर्दी, ताप, खोकला होत असेल, अशा वेळी अर्जुन साल अत्यंत गुणकारी आहे. खरं तर अर्जुन सालीचा जास्तीचा उपयोग आपण हृदयविकारासाठी करतो. अर्जुन सालीमध्ये असे काही घटक असतात त्यामुळे हृदय चांगलं मजबूत होतं, हृदयाच्या मांसपेशींना चांगला रक्तपुरवठा होतो, हृदयाची पंपिंग ॲक्शन चांगली वाढते, हृदयाच्या मांसपेशींना चांगल्या प्रकारे रक्तपुरवठा होण्यासाठी मदत होते. त्याला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या व्यवस्थित राहून त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चरबीची किंवा रक्ताची गाठ होण्यापासून बचाव होतो. पण बऱ्याचदा प्रश्न पडतो की अर्जुन साल नेमकी कशी घ्यायची ज्यामुळे आपल्या शरीराला त्याचा चांगला फायदा होईल, ज्यामुळे या सगळ्या आजारांपासून आपला बचाव होण्यासाठी मदत होईल. अर्जुन सालीचं झाड असतं, या झाडापासून मिळणारी ही साल असते. ही साल बाजारामध्ये कुठेही अगदी सहज उपलब्ध असते आणि अगदी स्वस्त मिळणारी ही साल आहे. आणि अर्जुन साल घेत असताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे ती साल घेत असताना त्यावरती जास्तीची प्रक्रिया करू नये, जेणेकरून त्याच्यातले औषधी गुणधर्म कमी होणार नाही. तर सगळ्यात पहिली आणि सगळ्यात चांगली असणारी अर्जुन साल घेण्याची पद्धत ती म्हणजे रात्रीच्या वेळेला एक ग्लास पाण्यामध्ये अर्जुन सालीचे बारीक बारीक तुकडे साधारण पन्नास ते शंभर ग्राम टाकून ठेवा. रात्रभर याला भिजत ठेवा आणि सकाळी उठल्याबरोबर हे पाणी तुम्ही गाळून प्या. अर्जुन साल घेण्याची दुसरी पद्धत, एक ग्लास पाणी उकळायला ठेवा, त्यामध्ये एक चमचा अर्जुन सालीची पावडर टाका, चार पाच तुळशीची पानं आणि छोटासा अद्रकचा तुकडा खिसून टाका. थोडंसं उकळल्यानंतर हे पाणी गाळून प्या. यामध्ये तुम्हाला अर्जुन साल, तुळस आणि अद्रक तिन्हीचेही फायदे मिळणार आहेत, जेणेकरून तुमच्या शरीराला या सगळ्या आजारापासून बचाव होण्यासाठी मदत होईल आणि तुमचं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी चांगला फायदा होईल. तिसरं, अर्जुन सालीचा चहा बाजारामध्ये मिळतो. चहा मसाल्यामध्ये अर्जुन साल तुम्ही टाकू शकता आणि त्याचा चहा बनवून पिऊ शकता. चौथं, बरेच लोक म्हणतात की अर्जुन साल घेतल्यानंतर तोंड कडू पडतं, तोंडाची चव निघून जाते. अशा वेळी तुम्ही अर्जुन साल मधामधून सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि पाचवं, बाजारामध्ये अर्जुन सालीच्या काही गोळ्यासुद्धा उपलब्ध आहेत, मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्या गोळ्या तुम्ही घ्यायला हव्यात, जेणेकरून तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. तर नक्कीच अर्जुन साल आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. शरीरातील सगळेच अवयव चांगले राहण्यासाठी अर्जुन साल मदत करते. त्यामध्ये मग लिव्हर आलं, किडनी आलं, हृदय आलं, मेंदू आलं, रक्तवाहिन्या आल्या, त्या सगळ्या अवयवांच्यासाठी अर्जुन सालीमध्ये असणारे गुणकारी घटक आपल्याला या सगळ्या अवयवांना सुरक्षित ठेवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांच्या पासून बचाव होण्यासाठी अर्जुन साल मदत करते. तर नक्कीच अर्जुन साल औषध म्हणून आवर्जून वापरा. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना हृदयविकार, डायबिटीस किंवा पॅरालिसिस यासारख्या आजारापासून बचाव करण्यासाठी अर्जुन सालीचे फायदे लक्षात येतील आणि ते देखील अर्जुन साल नियमितपणे वापरायला लागतील. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.